बोल.
माय या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे निर्दयी जमाना. कसूर कोणताच नाही तरी पांगून सारे गेले. कसूर कोणताच नाही तरी पांगून सारे गेले. कसा निर्दयी जमाना लांबून पोर बोले. कसूर कोणताच नाही तरी पांगून सारे गेले. कसा निर्दयी जमाना लांबून पोर बोले. मुलं असो की मुली त्यांना आईची कीव नाही. मुलं असो की मुली त्यांना आईची कीव नाही. स्वतःसाठी जगतात आईत जीव नाही. स्वतःसाठी जगतात आईत जीव नाही. आजच्या आईला आली मोलकरणीची गत. आजच्या आईला आली मोलकरणीची गत. लाज नाही जनामनाची मुलगी खातसे आयत. लाज नाही जनामनाची मुलगी खातसे आयत. अंगावर ऊन पडेपर्यंत, अंगावर ऊन पडेपर्यंत मुलगी झोपे ढाराढूर. अंगावर ऊन पडेपर्यंत मुलगी झोपे ढाराढूर. माय राब राब राबे पशु समती निष्ठुर. माय राब राब राबे पशु समती निष्ठुर. आळस अहंकार, आळस अहंकार पोसू नका ग देहात. आळस अहंकार पोसू नका ग देहात. जिने संपून जाईल आसक्तीच्याच मोहात. जिने संपून जाईल आसक्तीच्याच मोहात.
झालं का?